पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. पार्थचा प्रचार करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण धुरा दिली आहे ती राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांना. प्रमोद हिंदुराव यांनी या अगोदर सिडकोचं अध्यक्षपद भूषवलं होतं, त्यामुळे त्यांना Panvel परिसराची आणि इथल्या राजकीय तसंच सामाजिक स्थितीची माहिती आहे. त्यामुळे पक्षानं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आहे आणि म्हणूनच त्यांच्याशी खास बातचीत केली आहे Panvel Affairs ने.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. गेली 5 वर्ष त्यांनी इतका त्रास दिलेला सामान्य जनतेला. नोटाबंदी आली, GST आलं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली, गुन्हेगारी काय थांबलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. शेतकरी कामगार पक्ष, congress, रिपब्लिकन जोगेंद्र कवाडे गट, गवई गटाचे पाठिंबे आम्हाला सर्वांना दिलेले आहेत. आणि म्हणून पार्थ पवार यांना उमेदवारी पक्षाने दिल्यानंतर खऱ्या अर्थानं या परिसरातले शेतकरी कामगार पक्षाचे आदरणीय जयंतभाई पाटील असतील, आदरणीय बाळाराम पाटील साहेब असतील, जय म्हात्रे या मंडळींनी खऱ्या अर्थानं बळ देण्याचं काम आम्हाला केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष, congress पक्ष आणि आता मनसेची सुद्धा मंडळी सोबत असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पार्थ पवार चांगल्या मताधिक्याने या परिसरामध्ये कर्जत असेल, उरण असेल, Panvel असेल, या परिसरामध्ये चांगल्या बहुमताने निवडून येईल. cidco महामंडळाचा मी गेले 3.5 वर्ष अध्यक्ष होतो. त्या कालावधीमध्ये गोल्फ कोर्स एकूण 60 कोटी रुपये खर्च करून शरद पवार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. ती योजना आम्ही आणली. मेट्रोची योजना congress, राष्ट्रवादी congress सरकारने 4000 कोटी रुपयाचा आम्ही प्रकल्प आणला आणि तो आता कार्यान्वित आहे. त्याचबरोबर हाऊसिंगची स्कीम आली, MIG आणि LIG ग्रुपसाठी जवळजवळ 10,000 घरं बांधण्याचा संकल्प congress, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने केलेला आहे. कमी उत्पन्न गटातील लोकांना घरं उपलब्ध करून देण्याचं काम हे congress सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून यांच्यानी या लोकांकडे कुठलाही प्रोग्राम नाही, कुठलीही योजना नाही. 5 वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्ष, congress पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष यांनी पूर्वी केलेली कामच या जनतेपुढे आता दिसत आहेत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष असेल, shivsena असेल, यांना लोक आता काय जवळ करणार नाही. आणि म्हणून मला खात्री आणि विश्वास आहे की जनसामान्यांचा प्रतिसाद पार्थ पवार यांना चांगल्या प्रकारे मिळतोय. तरुण आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांची स्वप्न आहेत की बेरोजगार तरुणांना संधी उपलब्ध करून देण्याची त्यांचं स्वप्न आहे. IT park ते उपलब्ध करून देणार आहेत. आणि योगायोग असा आहे की खासदार आजोबा आहेत, खासदार आत्या आहेत आणि स्वतः आता पार्थ पवार खासदार होतील, म्हणजे 3 खासदारांचं जर वजन आलं तर या मावळचा परिसराचा विकास 100% चांगला होईल, लोकांच्या हिताचा होईल, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, JNPTचे प्रश्न मार्गी लागतील. 12.5% योजना असो किंवा 22.5%ची योजना असो, या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारे अधिकाऱ्यांकडनं अडथळा येणार नाही. याचं कारण असं, पार्थ पवार हे शेतकऱ्यांचे नेतृत्व करणारे युवा नेतृत्व असणार आहे आणि म्हणून देशाच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं मावळला फार मोठं महत्त्व आलेलं आहे. जास्त चर्चा कुठेच नाही, मोदी साहेब चर्चा करतात फक्त पवार फॅमिलीची आणि मला या ठिकाणी असं वाटतंय ज्यावेळी पवार फॅमिलीची चर्चा होते त्यावेळी महाराष्ट्राला जाणून आहे महाराष्ट्र की पवारांचं बळ हे वाढलेलं आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये 29 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये पार्थ पवार प्रचंड मताने निवडून येतील. महिलांचा, युवा साथीचा, युवतींचा त्याला चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मगाशी प्रचारादरम्यान आमच्या महिला भगिनी होत्या, त्यांच्या असं निदर्शनात आलं का लोक म्हणतात आम्हाला उमेदवार पाहायचा आहे, उमेदवारात 22.5 लोकांपर्यंत 22.5 वस्तीपर्यंत पोहोचू शकणार नाही. परंतु मी या ठिकाणी विश्वास देतो की उमेदवार प्रत्येकजण हा कार्यकर्ता हा उमेदवार असं समजून जर गेलो तर मला वाटतं यश चांगल्या प्रकारे संपादन करू शकू. आणि ज्या ज्या योजना आहेत, जे प्रलंबित प्रश्न आहेत, जे भारणींनी 5 वर्षात काहीच केलं नाही, 5 वर्षामध्ये भारणी दिसलेच नाहीत आणि कुठलीही योजना केली नाही, भारणींनी युवकांसाठी संधी त्यांनी दिली नाही, शेतकऱ्यांसाठी त्यांनी लक्ष घातलं नाही, त्यांचा खासदारचा फंड या परिसरामध्ये काही कुठे वापरला असं दिसत नाही आणि म्हणून निष्क्रिय अशा खासदारांना लोक आता घरीच बसवणार आहेत. सक्रिय होण्यासाठी युवक आता सबळ झालेले आहेत, तरुणांनी आता तरुणांना साथ देण्याचं ठरवलंय आणि म्हणून मला विश्वास आहे की पार्थ पवार जास्तीत जास्त मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त फरकाने पार्थ पवार निवडून येतील असा मला आशावाद आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी काम तर केलंच पाहिजे, बाकीचे कार्यकर्ते कामाला लागले. ज्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्ष या परिसरामध्ये तळमळीने काम करताय तशाच पद्धतीची भूमिका congress, राष्ट्रवादी congress घेत आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे. आणि म्हणून जास्त बहुमत या महाराष्ट्रामध्ये मिळून येणारा तरुण नेतृत्व पार्थ पवारांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळणार.